शिवरायांच्या आरत्या कसल्या रे पोवाडा म्हणा, शिवरायांच्या आरत्या कसल्या रे पोवाडा म्हणा. तो कोणी नव्हता मंदिरातला देव भोळा, हिंदवी स्वराज्याच्या भाडीचा टिळा, आगीचा तो कडाडता गोळा, आगीचा तो कडाडता गोळा. शोधा त्या सह्याद्रीच्या पाषाणावरच्या खुणा, बघा ते किल्ले दुर्ग पुन्हा पुन्हा, ठेवून पाठीचा ताट कणा, नेटाने फक्त शिवरायांचा पोवाडा म्हणा, शिवरायांचा पोवाडा म्हणा. आरती चांगली गणेशाची गाभाऱ्यात मांगल्य नांदते, आरती चांगली गणेशाची गाभाऱ्यात मांगल्य नांदते. शिवरायांच्या महतीसाठी नकोत नाजूक टाळ चिपळ्या, हवेत कडाडते ढोल. शिवरायांच्या महतीसाठी नकोत नाजूक टाळ चिपळ्या, हवेत कडाडते ढोल. राजांच्या कीर्तीचा अस कीर्ती अस्मानापरी अनमोल. मर्दाचा गावा पोवाडा मर्दाने सांगती इतिहासाची पाने, मर्दाचा गावा पोवाडा मर्दाने सांगती इतिहासाची पाने. ज्योतिबाणी ही गाजविली राणे केवळ पोवाड्याने. विसरलात मूळ आबासाहेबांच्या आणि मूळ मासाहेबांच्या खुणा, आणि आता विसराल जर पाळणा आणि आरतीतील अंतर, आणि आता विसराल जर पाळणा आणि आरतीतील अंतर, कसा जागवाल इतिहास तो निरंतर. शिवजयंती हा सण मर्दानगीचा सांगतो इतिहासाची साक्ष ठेवून, शिवजयंती हा सण मर्दानगीचा सांगतो इतिहासाची साक्ष ठेवून. पुन्हा पुन्हा ठेवणी ताटकणा, आरत्या नकोत रे शिवबाचा पोवाडा म्हणा, शिवबाचा पोवाडा म्हणा.